शेतकरी मित्रांनो, आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ आजचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण पाहणार आहोत कोरडवाहू पिकामध्ये किंवा कोरडवाहू जमिनीमध्ये आपल्याला कोणकोणत्या व्हेरायट्या ज्या आहेत त्या आपण लागवड करून चांगले उत्पन्न घेऊ शकतो आणि त्याचबरोबर कोणकोणत्या कंपनीचे जे वाहन आहेत ते आपण लागवड केले पाहिजे. नमस्कार, मी संजय शनवारे. आजच्या भागामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादन जर आपण घ्यायचं म्हटलं तर आपल्याकडे एक पाण्याचा सोर्स असतो आणि एक जमीन म्हणजे आपली जे कोरडवाहू राहते. दोन्ही ठिकाणी जर आपण उत्पन्न पाहिलं तर माझ्या मते काही ठिकाणी कोरडवाहूचं जे उत्पन्न आहे हे इरिगेशनपेक्षा शेतकरी मित्रांनो आपल्याला जास्त पाहायला मिळते. पण त्यासाठी तुम्हाला योग्य वाणाची निवड, योग्य व्हेरायटीची निवड शेतकरी मित्रांनो करायला पाहिजे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जर कोरडवाहू शेती जर करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणकोणत्या व्हेरायट्या लावायला पाहिजे हेच आपण पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण व्हिडिओला शेवटपर्यंत बघावा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करावा. शेतकरी मित्रांनो, अंकुर कंपनीची कीर्ती व्हेरायटी जी आहे ती तुमच्या कोरडवाहू जी जमीन असेल त्यासाठी शेतकरी मित्रांनो एकदम योग्य आहे. ज्यामध्ये आपण उत्पन्नाचा जर विचार केला कीर्तीचा तर 15 ते 16 क्विंटल प्रति एकर याप्रमाणे शेतकरी मित्रांनो आपल्याला तिथे उत्पन्न घेता येते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो राशी कंपनीच्या काही व्हेरायटी आहेत ज्या कोरडवाहूमध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न आपल्याला देतात. त्यामध्ये मग राशीची 779 असेल, निओ असेल किंवा मॅजिक असेल किंवा 659 असेल, ह्या व्हेरायट्या शेतकरी मित्रांनो तुम्हाला प्रति एकर 15 ते 20 क्विंटलच्या जवळपास तुम्हाला शेतकरी मित्रांनो उत्पन्न देऊ शकतात. जर तुमचं नियोजन जर शेतकरी मित्रांनो चांगलं असलं तर राशीच्या जेवढ्याही व्हेरायट्या आहेत मी आता ज्या सांगितल्या त्या शेतकरी मित्रांनो आपण लागवड केली तर तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो उत्पन्न घेता येते. त्याचबरोबर आदित्य कंपनीची मोक्ष व्हेरायटीसुद्धा शेतकरी मित्रांनो तुमच्या कोरडवाहू जमिनीसाठी एकदम योग्य आहे. ते सुद्धा तुम्ही जर अंतर जर आपण विचार केला तर 1.5 बाय 4 किंवा 1.5 बाय 3 3.5 जर तुम्ही अंतर ठेवलं तर त्या ठिकाणी तुम्हाला शेतकरी मित्रांनो 12 ते 15 क्विंटल प्रति एकर या प्रमाणात शेतकरी मित्रांनो उत्पन्न होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो ॲक्सिस कंपनीची शेतकरी मित्रांनो जादूगर जी व्हेरायटी आहे ती व्हेरायटीसुद्धा शेतकरी मित्रांनो तुमच्या कोरडवाहूसाठी एकदम बेस्ट आहे. ते तुम्ही जी जादूगर व्हेरायटी आहे ती शेतकरी मित्रांनो ज्या ठिकाणी तुमचा इरिगेशनचा सोर्स असेल त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्ही वापरू शकता आणि जर तुमच्याकडे कोरडवाहू जमीन असेल तर त्या ठिकाणीसुद्धा शेतकरी मित्रांनो तुम्ही जादूगर या व्हेरायटीची लागवड करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आद्या कंपनीची आतिश व्हेरायटी आहे तीसुद्धा कोरडवाहूसाठी चांगलं उत्पादन आपल्याला देऊ शकते आणि जर आपण उत्पादनाचा जर विचार केला तर प्रति एकर तुम्हाला 16 ते 17 क्विंटल प्रति एकर या प्रमाणात शेतकरी मित्रांनो नियोजन केल्यास तुम्हाला उत्पन्न मिळू शकते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो कावेरी कंपनीच्या जे 3 व्हेरायटी आहेत त्यामध्ये ATM असेल किंवा मनी मेकर असेल किंवा जादू असेल ह्या तिन्ही व्हेरायट्या शेतकरी मित्रांनो आपण कोरडवाहू जमिनीमध्ये लागवड करून चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामध्ये कोरडवाहूमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या तुम्ही व्हेरायटी आहेत किंवा कोणकोणत्या कंपनीच्या वाहनांची तुम्ही तिथे लागवड करता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि दिलेली माहिती कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो धन्यवाद.